shatdhautgrhut ही एक अत्यंत प्रभावी, विशेष आणि पारंपरिक आयुर्वेदिक औषधी आहे. हिचा वापर आपण हिवाळ्यात कसा करू शकतो हे आपण बघणार आहोत. ह्या प्रक्रियेमुळे तुपाचे गुण हे पूर्णपणे बदलतात. ते अधिक थिक, मऊ, एक्स्ट्रा soothing बनते. याचा वापर आपण ॲज अ moisturizer करू शकतो. ठीक आहे. याच्यामध्ये अडल्ट्रेशन काहीच नसते, ज्याच्यामुळे काहीतरी साईड इफेक्ट तयार होतील, काहीतरी याच्यामध्ये केमिकल एजंट्स मिक्स केलेले आहे का, अशी काही टेन्शन घ्यायची भीती नाही आहे. त्याच्यामुळे रात्री झोपण्याआधी एकदम पी साईज, एकदम कमी, एकदम कमी घेऊन याचा वापर आपण ॲज अ moisturizer करू शकतो, ॲज अ लोशन करू शकतो. दुसरी गोष्ट, ज्यांना ओठ फाटण्याची समस्या आहे हिवाळ्यामध्ये drynessमुळे, ते सुद्धा शतधौत घृताचा वापर थोडंसं पी साईजचं घेऊन असं वाटाण्या एवढं घेऊन अप्लाय करायला सुरू करू शकतात. हातापायांना लावण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तसेच त्यांच्या पायांना भेगा पडलेल्या आहेत, ज्यांच्या टाचा फाटलेल्या आहेत, त्यांना सुद्धा शतधौत घृत अत्यंत प्रभावी रिझल्ट देणार आहे. आंघोळीनंतर किंवा मग झोपण्यापूर्वी याचा वापर आपण करू शकतो. एखाद्या व्यक्तीला सनबर्न झाला, एखाद्याची त्वचा भाजल्या गेली, कुठे स्वयंपाक करता करता चटका लागला, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा याचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.